शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट आपण पाहतोय तर हा प्लॉट आहे MS 10001 ह्या व्हरायटीचा. तर बऱ्याच ठिकाणी आपण निरीक्षण घेतोय आणि पाहतोय, सगळ्या शेतकऱ्यांचे पण फोटो आता भरपूर येत आहेत आणि अशा पद्धतीचा हा ॲपिरियन्स मी थोडंसं आणखीन जवळून दाखवेन की असं हे पानं सगळे जे आहेत ते पिवळे पडत आहेत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि हे अशा पद्धतीचा म्हणजे बोरॉन डिफिशियन्सीसारखा हा जो आहे तो इथं हा ॲपिरन्स जो आहे तो आपल्याला दिसतोय. व्यवस्थित जर आपण निरीक्षणं घेतले तर बघा ह्या पद्धतीनं जे आहे ते हे सगळं पानं जे आहे ते एकमेकामध्ये गुंफल्यासारखे जे आहे ते होतात आणि हे पिवळे पडून जे आहे ते सडल्यासारखे होतात. बघा, ही जी काही पाने ही सगळं सडून गेलेलं आहे. हे पण पान जे आहे ते सडायला चालू झालेलं आहे आणि थोडंसं बोरॉन डिफिशियन्सीसारखे असे खरबड खरबड पानंसुद्धा जे आहे ते आपल्याला तिथं दिसतात. तर हा प्रमुख जो काही ऊस पिकातला हा रोग आणि ह्याच्यामुळं ड्रास्टिक इफेक्ट जो आहे तो म्हणजे ह्याच्यामुळं आपल्या ऊसाच्या उत्पादनामध्ये म्हणजे बघा हा वाढता भाग आहे ऊसाचा आणि हे जर बघितलं तर हे इथं सगळं स्टॉप झाली आहे, ग्रोथच थांबून गेली ह्या ऊसाची. सांगायचा उद्देश की हा आपल्या ऊस पिकासाठी जे आहे ते उत्पादन घटवण्यासाठीचा जो आहे तो मदत करणारा हा रोग किंवा आपलं नुकसान जे आहे ते करणारा हा रोग. तर हे का होतो? आता आपण जर बघितलं हा प्रॉब्लेम आपल्याला मे महिन्यामध्ये दिसला नाही, मात्र मे महिन्यामध्ये चांगला पडलेला पाऊस आणि नंतर पुढं वातावरणात जी काही आर्द्रता आहे तर ती मोठ्या प्रमाणामध्ये ह्युमिडिटी वाढली. आपण जर निरीक्षण पण जर घेतली गुगलला वेदर फोरकास्टमध्ये तर ह्युमिडिटी वाढली आणि त्याच्यामुळं इथं बुरशीचं जे आहे म्हणजे डिसीज ट्रायंगल चालू झाला आणि इथं बुरशीचा जो आहे तो फ्युजारियम मोनोलिफार्म नावाची जी काही बुरशी आहे तर त्याचा इथं प्रादुर्भाव झालेला आणि ह्याच्यामुळे जे आहे ते हा प्रॉब्लेम जो आहे तो आपल्या ऊस पिकामध्ये निदर्शनास येतो आहे. तर याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं जे आहे ते आपण फवारणी जी आहे ते करणं गरजेचं आहे. मेजर दोन जातीमध्ये आपल्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हा दिसतोय. आता इथं एकही असं बेट नाही आहे की ते प्रादुर्भावग्रस्त नाही आहे. सगळे बेट जे आहे ते असे पिवळे पडत आहे आणि पिवळे पडून जे आहे ते नंतर जे आहे ते हे ऊस जे आहे ते याच्या आधी जसं दाखवलं तसं हे नष्ट होत आहेत. तर MS 10001 आणि VSI 8005 ह्या दोन जातीमध्ये प्रचंड आउटब्रेक जो आहे तो आपल्या ह्या भागामध्ये जो आहे तो दिसायला चालू झालेला आहे. तर ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण फवारणी करणं गरजेचं आहे. कॉपर बेस, कॉपर ऑक्सिक्लोराईड जे आहे तर ते 2 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे आपण फवारणी करू शकतो किंवा आंतरप्रवाही बुरशीनाशक आपल्याकडं बाविस्टीन आपण प्रचलित आहे बाविस्टीन नावानं, तर ते बाविस्टीनची सुद्धा आपण जे आहे ते फवारणी इथं करू शकतो. आणि म्हणजे त्याच्यामध्ये कार्मेडिझम नावाचा जो आहे तो घटक आहे तर ते सुद्धा आपण 1 ते 2 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे जे आहे ते आपण फवारणी करू शकतो. ह्याच्या पुढं जाऊन आपण <clears throat> ट्रायझोल ग्रुपमधले जे काही बुरशीनाशक आहे तर त्यांचासुद्धा स्प्रे आपण घेऊ शकतो.
मग त्याच्यामध्ये जे आहे ते टिल्ट म्हणून मार्केटमध्ये तर प्रोपिकोनाझॉल असेल किंवा बोनस नावानं बुरशीनाशक येतं. तर कुठलंही जे आपल्याला योग्य म्हणजे वाटेल त्या पद्धतीनं जे आहे ते आपण बुरशीनाशक जे आहे ते स्प्रे करावं आणि ह्या रोगाचं जे आहे ते तात्काळ जे आहे ते व्यवस्थापन करावं. ड्रोनच्या आता ऊस उंच झालेले आहे, त्याच्यामुळे इथं फवारणी शक्य नाही, तर अशा ठिकाणी ड्रोनचा जो आहे तो आपण अवलंब करू शकतो आणि ड्रोनच्या माध्यमातून सुद्धा जे आहे ते आपण एक 10 लिटर पाण्यामध्ये किमान एक 250 मिली आपण बोनस जर आपण घेतला आणि फवारणी केली तरी ह्या रोगाचा जो आहे तो प्रादुर्भाव आपल्याला कमी करण्यास जे आहे ते तिथं क्युरेटिव्ह म्हणून सुद्धा जे आहे ते मदत तिथं होऊ शकते.